हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, आज काय सकाळपासून व्हिडिओ वगैरे काढला नाही, कारण की गावात गेलते, जरा काम होतं. नंतर येऊन बसलो, राहिलं तसंच. आता आईन आप्पा चाललं फिरायला. होय, कुठं चाललाय? कुठल्या पार्कला?
कुठं जाते बाया, गोळ्या संपल्या तर आठवडा झाला गोळ्या नाही तर.
हां, गोळ्या आणायच्या तर आईनला आणि चपला पण आणायच्या तर आम्हाला. होय, काय आणता? चपला आणता का काय करता?
चपला आणते.
आणता का? <laughs> ह्यांना, मला, आप्पाला, आईला, चौघांना बी आणायचं. आईची तुटली, आमची सगळ्यांच्या तुटल्यात. तर बाळ हाय आतमध्ये उचकते. आपाने तिला उघडच ठेवलं कपाट उचकायला, ती उचकतीये. तर असू द्या, या जाऊन पटकन पावसा पाण्याचं. हा.
हा, येते की, आबाळ आले.
आबाळ आले.
पाऊस तर याय नाही बाया, पाऊस येऊ दे.
3 वाजले ते म्हणजे दुपारच्या आणि येते म्हणजे 4-5 वाजता, तास दीड तासात येतात. तर बघा वातावरण कसं काय झालं. वातावरण खूप चांगलं आहे, पण पाऊसच पडा नाही काय. मका वगैरे सगळं आम्ही टाकले, बाजरी मका रानात टाकून ठेवले आणि पाऊसच ये नाही. तर असू द्या, इकडे झाडं आपली छान अशी लावल्यात आल्यात, कारली लावल्यात आहे, कारल्याची बी. तर असू द्या, म्हणलं काढा मस्त असा एक व्हिडिओ, का तर सकाळपासून नाही व्हिडिओ, त्याच्यामुळे.
पिशवी कुठं ठेवली मी काय माहिती.
तिथं ह्याच्यावर हा आहे का पिशवी?
पण टिकेल का?
टिकतेल की. काय आणायचे तिथे? वांगी?
चपला.
चपला, चपला आणायचं.
मग दुसरं काय आणते?
आणि एक दाखवाय मी चप्पल आणली होती की.
हा, नेऊ का ती दाखवा दुकानात?
<laughs> तुम्ही म्हणता खरं जी येडी आहे.
हा.
हो का? तर ही काय आहे, आप्पांनी लग्न झाल्या झाल्या मला आणली होती चप्पल आणि लय दिवस गेलती मला. आत्ता मधी मूळ तुटली आहे, तुटल्यापासून
अरे सारख्या भिजवून तसल्या चपला जमत नाही.
लय म्हणजे लय बाहेर राहिली होती. मग आईला काय म्हणलं, तसली चप्पल आणा, कारण की ती चांगली टिकती पण खूप दिवस आणि ती चांगलीच आहे अजून. समजा त्यातला एक जोड तुटला ना ह्या पायातला, तर ती अजून घालाय होईल. त्याचं बन सुजून नाही तुटलं, फक्त एक चप्पल तुटल्यामुळे ती तसंच ठेवलं.
किती नंबर आहे बघ रे.
ती 6 नंबर आहे, पण ही बारकी आहे, 7 नंबर लागते चप्पल. त्यांनी घसरते, पडायचं भ्या वाटते. ती चांगली आहे आपली.
पोरीला रडवू नको.
हा हा, नाही रडवत. हाय.
हे हाक तिला काय की लागू बिगू.
नाही, हाय तिथं खेळती हो का. तुम्हाला ती पण दाखवते हो का घरात. तिला माहीतच नाही आपण आजी चालल्या ते म्हणून, त्याच्यामुळं ती ही करते. इथं ती काका, मामी, आत्या, मावशी. हा, तू छोटा बाबू पोतच होता बाबा तवाच आहे. होयो नको काय, मी दादा होणार असं आणलेलं ढोवा जेवणाच्या टायमाला मी काका होणार ते हे केलंय आत्या, ते आणलं होतं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.